हाय गाईज, मी नीता स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज डब्यासाठी बनवत होते भेंडी. म्हणले या सगळ्यांना हाकलून देऊ म्हणलं आपण आणि आपल्या कामाला लागू. तर त्यासाठी मस्त हिरव्या मिरच्या आणि लसणाचा ठेचा बनवून घेतला. साधी सिंपल भेंडी बनवते मी, काय जास्त मसाला वगैरे वापरत नाही, फक्त हिरव्या मिरचीमध्ये भेंडी बनवते. त्यानंतर ना मग ही मनू माझ्या पायामध्ये होते, तिथेच आमचं किचनचं टेबल आहे, तिथं माझ्या पायामध्ये होते. तर म्हणलं आईला थोडंसं, आई तिला साईडला बांधा. तर आई तिला दूध पण दिलं आणि मग नंतर ना मनूला थोडंसं साईडला पण बांधल्या. मग माझे सकाळची सगळे कामं वगैरे आवरल्यानंतर ना मी जास्तीचं काम काढून बसले. आज माझं फ्रीज खूप घाण झालं होतं, त्यासाठी म्हटलं चला फ्रीज साफ करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता फ्रीजमध्ये अख्खा संसार बसलेला आहे. तर तुमचा पण फ्रीजमध्ये असंच सामान असतं का, कमेंट करून सांगा. आमच्या फ्रीजमध्ये ना जास्तीत जास्त लिंबाचं लोणचं, कैरीचं लोणचं असेच डबे पडलेले आहेत फ्रीजमध्ये, कारण लोणचं इतकं कुणाला आवडत नाही त्यासाठी. आणि इथं या दोघाचं चालू होतं, आंघोळ वगैरे या दोघाची झाली होती. तर मग हे दोघं मस्त पाया पडत होते, पाया कमी पडत होते आणि ब्लॅकमेल जास्त करत होते भगवंताला. भगवंत आम्हाला बुद्धी द्या, सद्बुद्धी द्या, असं काय काय मागणं चालू होतं दोघाचं. म्हटलं चला ह्या दोघाचं तोपर्यंत होतं तोपर्यंत म्हटलं माझं पण फ्रीज वगैरे साफ करून झालं होतं. मग नंतर ना काय आम्ही दोघेही लागलो थोडंसं, मी एक्स्ट्राचं काम काढलं होतं, त्यासाठी ना आई मला हेल्प करत होत्या, कपडे धुवत होत्या. तर मग काय आमच्या दोघीची थोडंसं दुर्लक्ष झालं या साहेबांकडं. तर ते म्हणतात ना नजर हटी दुर्घटना घटी, असं काही झालं. एक काम आवरायला घेतलं तर यांनी दुसरं काम काढून ठेवलं, पूर्ण कपाटातले कपडे सगळे खाली टाकले. मग नंतर ना मी त्याला थोडंसं रागवले तर तो आईला माझं नाव सांगायला गेला. इतका नाटकी आहे ना तो, खूप नाटकी आहे. तर रडून रडून माझं